ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे येथे कचऱ्याचा गंभीर प्रश्न, कित्येक महिन्यापासून घंटागाडीचा पत्ताच नाही, नागरिकातून संताप. टाकवडे तालुका शिरोळ येथे कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनला असून कित्येक महिन्यापासून घंटागाडीच गावात फिरत नसल्याने नागरिकांना कचरा टाकायचा कुठे हा संभ्रम निर्माण झाला असून नागरिकातून संताप व्यक्त होतोय.
टाकवडे येथे ठिकठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य दिसून येत आहे. गावातील मराठी शाळेनजीक पाण्याच्या टाकी शेजारी कचरा उचल करणारे ट्रॅक्टर ट्रॉली कित्येक दिवसापासून लावलेली आहे. त्या ट्रॉलीत कचऱ्याचे ढीग असून ट्रॉलीभोवती कचरा दिसून येत आहे. त्यात अन्न शोधण्यासाठी भटकी कुत्री वावरताना दिसून येत आहेत. शेजारीच कुमार व कन्या विद्या मंदिर असल्याने लहान मुले तसेच नागरिक व वाहनधारकांची येथून वर्दळ मोठी असते. येथून जाताना भटकी कुत्री अंगावर येतात की काय या भीतीने जीव मुठीत घेऊन रस्त्यावरून जावं लागतं. कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. दरम्यान गावातही कित्येक महिन्यांपासून घंटागाडी फिरत नसल्याने कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. घंटागाडी येत नसल्याने ओला व सुका कचरा टाकायचा कुठे असा संभ्रम निर्माण झालाय. ग्रामपंचायतीने याची दखल घेऊन पूर्ववत घंटागाडी सुरू करून गावातील कचऱ्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी नागरिकातून होतीये. MAHANKARYA NEWSसाठी सुनील भोसलेसह प्रकाश चव्हाण, टाकवडे.